प्रत्येक समाजातील विद्यार्थी हे राष्ट्राचे भावी आधारस्तंभ आहेत, तेव्हा या युवक वर्गांनी जीवनाचे यशस्वी शिखर गाठण्यासाठी संतांचे विचार आत्मसात करून वाचनाकडे अधिक लक्ष केंद्रित करावे, असे मौलिक प्रतिपादन नागपूरचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जितेंद्र वैरागडे यांनी केले. संताजी स्नेही मंडळ चामोर्शीच्या वतीने संत संताजी जगनाडे महाराज जयंती उत्सव व पुतळ्याचे अनावरण कार्यक्रम नगरपंचायत प्रांगणात 8 डिसेंबर रोजी आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक हरिभक्त परायण संत साहित्याचे अभ्यासक श्यामसुंदर सोनार, तर कीर्तनकार तथा संत साहित्याचे अभ्यासक म्हणून हरिभक्त परायण धर्मकीर्ती महाराज परभणीकर उपस्थित होते. प्रमुख मार्गदर्शक संत साहित्याचे अभ्यासक हरिभक्त परायण श्यामसुंदर सोनार मार्गदर्शन केले, तर कीर्तनकार हरिभक्त परायण धर्मकीर्ती महाराज परभणीकर यांनी संताजीच्या जीवनकार्यावर कीर्तनातून प्रबोधन केले. संताजीच्या रॅलीत प्रमुख आकर्षण म्हणून हजारो समाज बांधवाच्या उपस्थितीत संत जगनाडे महाराज पालखीची शोभायात्रा शिवाजी चौक, वाल्मिकी चौक, माता मंदिर चौक, चौडेश्वरी माता मंदिर, तेलंग मोहल्ला मार्गे जुना लक्ष्मी गेट, बसस्टँडवरील तेली समाजाच्या चाळीवरील संतांचे पुतळ्याचे अनावरण करण्यात आले. या रथयात्रेत महिलांनी पारंपरिक पद्धतीने वेशभूषा करून कलश घेऊन रॅलीत सहभागी झाल्या. ज्ञानेश्वरी भजन मंडळ चामोर्शी, गुरुदेव सेवा भजन मंडळ उमरी, क्रांतिज्योती महिला पुरुष भजन मंडळ चामोर्शी, मुली सुद्धा सहभागी, वाल्मिकी संदल मंडळ चामोर्शी. यावेळी nagpur ग्रामीण सिल्लेवाडा येथील ढोल ताशे व ध्वजपथक रॅलीत आकर्षण होते. यावेळी संताजीच्या जयघोषांनी शहर दुमदुमले. रवींद्र मंगरजी बारसागडे यांच्याकडून समाजाचे गुणवंत विद्यार्थी 12वीचे विज्ञान शाखेतील सुप्रिया गवारे, रुचिका निंबेकर, अनिकेत वासेकर, कला शाखेतील चैताली भुरसे, राकेश चलाक, आदर्शन चिचघरे, वर्ग 10वीतील जान्हवी निंबेकर, शिवानी घोंगडे, आस्था बोदलकर यांना पुष्पगुच्छ व सन्मानचिन्ह देऊन गौरविण्यात आले. संचालन संजय कुनघाडकर, पायल शेट्टे, प्रास्ताविक संताजी स्नेही मंडळाचे नगरसेवक राहुल नैताम यांनी केले, तर आभार गजानन बारसागडे यांनी मानले. यावेळी हजारो समाज बांधव व संताजी स्नेही मंडळाचे सदस्य व कार्यकर्ते तसेच नगरपंचायत कर्मचारी आणि चामोर्शी पोलीस यांचे मोलाचे सहकार्य लाभले. इंडिया न्यूज TV 24चे ब्युरो रिपोर्ट, गडचिरोली.